ते दाबायचं. आणि हे ज्यावेळेस दाबता ना तुम्ही, त्यावेळेसच मशीन पुढे पाळणार आहे गिअरमध्ये. आणि रिवर्स टाकायचा असेल त्यावेळेस रिवर्सचा चमचा दाबायचा, न्यूट्रल करायचं मशीन, त्याच्यानंतर हा लिव्हर दाबायचा.
तर सर्वांना गुड मॉर्निंग. तर हे तुम्ही म्हणाल हे बॉक्समध्ये काय करू राहिले, तर चला तर 9 HPचे पॉवर विडर हे ट्रॅक्टर आपण खरेदी केलेले आहेत आणि ते बॉक्स आपल्या गावामध्ये आलेले आहेत सध्या. चला तुम्हाला दाखवतो ते बॉक्समध्ये काय आहे. तर याच्यामध्ये 9 HPचे ट्रॅक्टर आहेत, ते कशा पद्धतीने जॉईंट करतात, त्यांचे पार्ट पार्ट असतात हे बॉक्समध्ये, ते एकत्रित कसे करतात ते आपण या व्हिडिओमध्ये बघू. आणि कसं 9 HPचं पॉवर विडर किती पॉवर देतं, कसं आपलं शेत नांगरतं ते तुम्हाला या व्हिडिओद्वारे प्रत्यक्षित बघायला भेटेल. त्यामुळे मित्रांनो तुम्ही आहे ना चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. तर हे बघा, इंजिन जे आहे ते बॉक्समधनं बाहेर काढायचं काम चालू आहे सध्या. तर कंपनीचे माणसं आपल्याकडे आलेले आहेत, कंपनीकडे आपण ऑर्डर दिली होती. टोटल आपले 13 ट्रॅक्टर आहेत. 13 ट्रॅक्टरांची ऑर्डर कंपनीने घेतली आणि कंपनीने आपल्याला घरपोच सेवा दिलेली आहे. तर इंजिन काढलेलं आहे, वेगवेगळे पार्ट, चाकं असतील, रोटर असेल, सगळे वेगवेगळे पार्ट या बॉक्समध्ये खुले असतात, ते जॉईंट करायचे असतात. ते जॉईंट करण्यासाठी कंपनीचे माणसं आलेले आहेत. बघा, सर्वच कंपनीचे शिलेदार नगरला अहिल्यानगर येथून आपण ही ट्रॅक्टर मागवलेले आहे. बघा, त्याचं पहिल्यांदा इंजिनचं चाकं फिट करून लगेच जो तो त्याच्या त्याच्या कामाला लागलेला आहे आणि व्यवस्थितरित्या फिटिंग करायचं काम चाललेलं आहे. सर्वच त्यांचे फिटर अतिशय योग्य आणि चांगल्या रीतीने मशनी फिट करायचं काम चालू आहे त्यांचं. चांगलंसं पॉवर विडर म्हटलं तर शेतीचं मित्रांनो आता आधुनिकीकरण झालेलं आहे, त्याच्यामुळं शेती ही आपण आधुनिक अवजारांच्या पद्धतीने आपण करायचा प्रयत्न करत आहे. त्याच्याच अनुषंगाने आपल्याला पाणलोट विकास समिती यांच्यामार्फत जो निधी आला होता त्या निधीतून आपल्याला शासनाने ट्रॅक्टर देण्याचं हे राबवलेलं होतं, त्यातूनच हा पॉवर विडर आपल्याला मिळाला आहे. बघा, पटपट पटपट असे सर्वांनी मिळून आपला पॉवर विडर बॉक्समध्ये पॅक होता तो तयार करून ठेवलेला आहे. बघा, सर्वच पार्ट खोलून झाले, आता बॅटरी लावायचं बाकी फक्त. आणि एकदम सर्व <clears throat> कंपनीची माणसं झटापटीने काम केलेले आहे त्यांनी, एकदम एक एक पार्टकडे बघून त्यांचं काम चालू आहे. व्यवस्थितरित्या त्यांचा ट्रॅक्टर तयार झालेला आहे आपला.
बघा ट्रॅक्टरवरती काढलेलं आहे आता. आता त्याला पॉवर विडर जो आहे आपला त्याला बॅटरी बसवण्यासाठी बॅटरी बसवायचं काम चालू आहे. बघा काही मिनिटामध्येच आपला ट्रॅक्टर त्यांनी बॉक्समधनं काढून एकदम व्यवस्थितरित्या फिट करून ठेवलेला आहे. आता त्याला वायरिंग करायचं काम चालू. तेवढ्यात पाऊस पण भरपूर होता, पण पावसामध्ये सुद्धा कंपनीची माणसं थांबली नव्हते, कारण त्यांना 13 ट्रॅक्टर फिट करायचे होते. बघा पाऊस चालू होता, इकडं फिटिंग पण चालू होती. तर चला ट्रॅक्टर तुम्हाला आता ट्रायल करून दाखवणार ते
डिझेल तुमच्यावर आहे.
हे 10 HPचं मशीन आहे.
हे कसं ट्रॅक्टर चालवायचं त्याची माहिती ते तुम्हाला देतात.
त्याला पुढे इंजनला 1400 ml पर्यंत ऑइल बसतं, पाठीमागं 2.5 लिटर ऑइल बसतं.
या समोरून जा पहिले पुढे जा.
गिअर ऑइल 90 नंबर ऑइल लागतं. सेल्फ स्टार्ट आहे. चालू करताना कधी पण पहिली चॉकची पट्टी द्यायची. चॉकची पट्टी दिल्यानंतर जर बसत नसेल तर थोडीशी दोरी ओढायची फक्त. दोरी ओढली, जड गेलं, पट्टी खाली बसणार आहे तुमची, परत वर येणार नाही.
पट्टी परत वर येणार नाही. पट्टी जर बसली नाही तर
बसली नाही तर थोडीशी दोरी ओढायची. त्याच्यानंतर इथं रेस द्यायची आणि इथं चावी.
गिअर न्यूट्रल पाहिजे.
गिअर न्यूट्रल पाहिजे फक्त, गिअरमध्ये ठेवायचं नाही मशीन. फर्स्ट सेकंड इथं आहे, रिव्हर्स तुमचं इथं हातामध्ये आणि टर्निंगसाठी इथं दोन्ही पॉईंट दिलेले आहेत. उजवीकडे वळवायचं म्हणलं तर उजवं, डावीकडे वळवायचं म्हणलं डावं, ते दाबायचं. आणि हे ज्यावेळेस दाबता ना तुम्ही त्यावेळेस मशीन पुढे पळणार आहे गिअरमध्ये. आणि रिव्हर्स टाकायचं असेल त्यावेळेस रिव्हर्सचा चमचा दाबायचा, न्यूट्रल करायचं मशीन, त्याच्यानंतर हा लिव्हर दाबायचा, मशीन तुमचा रिव्हर्स येणार आहे
जोपर्यंत सरळ चालसान तोपर्यंत सरळ चाला, रिव्हर्स चालवू नका.
सरळ.
सवय पडल्यावरच रिव्हर्स चालवा.
जोपर्यंत पूर्ण ट्रेन होत नाही तोपर्यंत रिव्हर्स टाकायचाच नाही, फक्त फर्स्ट सेकंड वरतीच.
तुम्ही डेसान दुसऱ्या गेअरवर आणि घेसान अंगावर उडून, ते आम्ही जबाबदार नाही.
हा <laughs>
ड्रायव्हरला शिकून घ्या रे.
हा हा
शक्यतो जवळ समजत नाही तर रिव्हर्स चालूच नका.
पाठीमाग ओढला फर्स्ट गिअर, पुढे टाकला सेकंड गिअर,
मला न्यूट्रल,
मध्ये घेतला न्यूट्रल गिअर.
न्यूट्रलवर रिव्हर्स जातो.
आणि गिअर मध्ये असताना हे दाबायचंच नाही, दाबलं की तुमच्या गिअर बॉक्स मध्ये काहीतरी काम निघणार, त्याच्यामुळे शक्यतो टाकायचंच नाही.
खराब होत. बरं, गिअर मध्ये आहे का नाही कसं करणार म्हणजे?
मागं पुढे घेऊन बघायचं, मागं पुढे घेऊन बघितलं की लगेच
हा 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 तेच. हा, नाही नाही, हे दिलं रे ना संध्या.
हे बा इथं मदत आहे ना, बा हे इथं मदत पाहून घ्यायचं फक्त. हे मदत आलं सर लोटो समोर गेलो दुसऱ्यावर घ्या मागो सर, गेलो पहिलं मध्ये
हा हा, फक्त मध्ये ठेवायचा.
मध्ये आलं न्यूट्रल झालं.
झालं
हा, न्यूटनच ठेवायचा.
काय डो
हा न्यूट्रल.
आणि रिव्हर्सला मध्येच ठेवायचं नाही का, असं आहे ते.
हे नाही
हा
न्यूटनला मध्ये ठेवायचा.
रिव्हर्सला मध्येच ठेवायचं परत.
हा
रिव्हर्स चालूच नका.
नाही नाही, सांगतो आपण मग <laughs> लगेच लगेच नाही.
आता हा.
तर जे कंपनीचे जे डायरेक्टर इंजिनियर होते त्यांनी स्वतः येऊन शेतकऱ्यांना चालू कसं करायचं आणि कशा पद्धतीने चालवायचं, कारण आपल्याकडे हे मित्रांनो पहिल्यांदाच आपण हे पॉवर विडर घेतलेले आहेत. <clears throat> या अगोदर शेतकऱ्यांकडे अशा औद्योगिक अवजारे कोणतेही नव्हते, त्याच्यामुळं हे ट्रायल घेण्यासाठी आपण शेतामध्ये चाललो होतो.
मशीन 10 HP
बघा, पॉवर विडर चालू करून आमच्या गावचे विजय पद्मेर यांनी घेतलेला आणि तो पॉवर विडर शेताकडे घेऊन चाललो आता ट्रायल घेण्यासाठी.
तर
आपल्याला शेतामध्ये त्याची नांगरणी कशी होते, कशी नांगरणी करायची, त्याला रोटर कसा जोडायचा, त्यासाठी आपण शेतामध्ये आलो आहे.
घ्या काढून.
हे बघा, हे चाक आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे, त्याच्या जागी आपल्याला
थोडं हलवून जिरकं काढून. हा
नांगरणी करण्यासाठी रोटर जोडायचा आहे. हे बघा, मध्ये जे व्हील आहेत त्याला जी दांडी आहे त्याला हे रोटर आहेत, हे
वावराच्या बांधावर पडायचं बरं का.
खोल बघा मामा, हो का, बाहेर काढा.
दातात ते रोटरचे 20-20 एक साईडला ब्लेड आहेत.
यावाला वरती आलं.
ते ब्लेड जोडण्यासाठी हे बघा, त्याच्यामध्ये असं आपण आतमध्ये ढकलल्यानंतर त्याला क्वार्टर पिन लावायची आहे.
हा ओके. ही क्वार्टर पिन घ्यायची
ती पिन लावल्यामुळे ते आपले पडणार नाही.
आणि ही धारेची बघायची, पुढे आली पाहिजे कधी पण उकरता.
अशा तऱ्हेने आपण रोटर जोडायचा आहे या मशनीला. ही पिन लावल्यानंतर सर्व शेतकरी या समजून घेत होते, कारण पहिल्यांदाच आपण हे पॉवर विडर आपल्या गावामध्ये आणले होते आणि त्याची चालवणी पण आपल्याला शिकवणार होते. हे बघा, पॉवर विडरला आपलं ब्लेड बसून झालेले आहेत, म्हणजे रोटर आपला बसून झालेला आहे.
ही दाबणे,
तर चालू कसा करायचा हे बघा, त्यांनी चालू करून दाखवले.
तुम्हाला उंची कमी जास्त करायची असली तर इथं हँडल आहे.
तुम्हाला पाहिजे तसं आपण हँडल पकडायचं, ते खालीवर पकडू शकतो आपण. त्याच्या ॲडजस्टमेंट करण्यासाठी इथं <clears throat> आपल्याला दिलेलं आहे. तर ज्या ज्या शेतकऱ्यांना पॉवर विडर आलेले आहेत, सर्व शेतकरी इथं उपस्थित आहेत, त्यांनी माहिती समजून घेण्यासाठी सर्व एक जागी आलेले आहेत. स्टार्ट केल्यानंतर क्लच दाबल्यानंतर आपला हळूहळू जो ट्रॅक्टर आहे पॉवर विडर 9 HP ESP कंपनीचा आहे आणि त्याचं इंजिन जे आहे ते कामा कंपनीचं आहे. एकदम जुनी अशी कंपनी कामा, त्या कंपनीचं इंजिन आहे. एकदम कडक जागेमध्ये आपण इथे नांगरणी करायला सुरुवात केली, तरी पण मागं आपल्याला दिसतं की त्याचं तोडणी केलेली भरपूर दगडं खाली असल्यामुळं आता हे आपण दुसऱ्या वावर जे आहे आपल्या त्या दुसऱ्या वावराकडे आपल्याला हा ट्रॅक्टर घेऊन जायचा आहे. खाली भरपूर दगड होते तरी पण चांगल्या पद्धतीने ते भुसभुशीत अशी जमीन केलेली या 9 HPच्या पॉवर विडरने. तर इकडे खालच्या साईडला एक भुसभुशीत असं वावर आहे, त्या वावरामध्ये आपल्याला ट्रायल घ्यायचं आहे. बघा, आपण जिथे उभा आहोत तिथे चांगलं मोठं वावर आहे.
जेवढं वर येऊ तेवढं वरच्या वरती चालणार.
तर हे मागचं जे आहे मित्रांनो, याच्यानुसार आपल्याला किती जमिनीत खोल आपला रोटर लावायचा आहे त्याच्यानुसार ॲडजस्टमेंट करण्याचा हा पार्ट आहे, हे आपण ॲडजस्ट करू शकतो. आणि किती खोल आपल्याला नांगरणी करता येईल त्याच्यानुसार आपण करू शकतो. आता सर्वच जी सेटलमेंट होती ती मशनीची झालेली आहे. आता चालू करायचं तो आपलं पॉवर विडर आणि आपलं शेत नांगरायचं आहे. पहिल्यांदाच मशीन आल्यामुळेच गावामध्ये भरपूर सारी ग्रामस्थ तरुण मंडळी हे पॉवर विडर कसं चालतंय ते बघण्यासाठी आलं होतं. हे बघा, पॉवर विडर खूप म्हणजे भरपूर गवत होतं वावरामध्ये, तण होतं, त्या तणामध्ये पॉवर विडर चालू करा. पहिल्याच पाळीला बघू शकता तुम्ही, दुसऱ्या गिअरवर पॉवर विडर आहे आणि पॉवर विडर चालण्याची क्षमता म्हणजे कसं चालतं ते तुम्ही पाहू शकता. एकदम भुगा भुसभुशीत अशी जमीन नांगरण्याचं काम पॉवर विडर करत आहे. एकदम चांगलं असं पॉवर विडर आहे मित्रांनो. तुम्हाला जर पॉवर विडर पाहिजे असेल, घ्यायचं असेल, घेण्याचा तुम्ही विचार करत असाल तर नक्कीच 9 HPचा पॉवर विडर तुम्ही घेऊ शकता. बघा, कंपनीचे जे इंजिनियर आहेत ते स्वतः आपल्याला आपल्या गावामध्ये येऊन ट्रायल देण्याचं काम करतात. यावरून वर्षभर आपल्या मशनीची काळजी पण ते घेणार आहेत. कामा कंपनीचं इंजिन, ESP कंपनीचं हे पॉवर विडर आहे. खूप छान पद्धतीने चाललं आहे. बघा, त्यांनी तर ट्रायल दिलीच आहे आपल्याला. तर आता आपण पण प्रत्येक शेतकरी सांगायचं ठरलं ते बघा, पॉवर विडर जर आपण चालवतो असेल, त्याचं तण जास्त असेल तर असं मागं तण लटकतं, तण येतं मागं भुगा झालेलं, ते तण वेळोवेळी आपण काढल्यानंतर आपला ट्रॅक्टर सुरळीत चालणार आहे पॉवर विडर.
यामध्ये ट्रायल घेणार आहोत.
त्या बघा, हे पहिलं ट्रायल झालं, हे दुसरं ट्रायल आहे आपलं. हे 7 HPचं कामा कंपनीचंच ESPचं मशीन आहे. त्या मशीनची पण आपल्या शेतामध्ये ट्रायल घ्यायचं काम चालू आहे. बघा, मशीन जोडलेली आहे आणि तिने तिचं काम पण चालू केलं आहे. चांगल्या पद्धतीने नांगरणी करायचं काम या मशीनीचं आहे. बघा, जेव्हा आपण पहिला गिअर टाकतो तेव्हा हळू चालतो, दुसरा गिअर टाकल्यानंतर भरपूर जोरामध्ये हे पॉवर विडर चालत असतं. बघा, कंपनीची माणसं आपल्याला समजून कसं चालवायचं त्याचं प्रशिक्षण पण इथं आपल्याला कंपनीतर्फे देण्यात आलेले सर्व शेतकऱ्यांना. नगरवरून आलेली ही सर्व माणसं आपली जमीन नांगरायची कशी त्याचं प्रशिक्षण या शेतकऱ्यांना प्रात्यक्षिक या मशनीचं देऊ राहिले. त्या भरपूर सारे शेतकरी आहेत, तरुण आहेत, कसं चालवायचं सर्व व्यवस्थित समजावून ते सांगत आहेत. हे बघा, जेवढा आपण खाली दाब देऊ तेवढं मशीन आपलं खाली भुसभुशीत करणार आहे. परंतु पहिल्यांदा आपण ते हळूहळूच जास्त दाब न देता चालवलं पाहिजे, जेणेकरून आपली मशीन जर असं आपण चालवत असताना आपली मशीन जर इथे खड्डा करून जागीच थांबली तर त्या मागचं जे गबाळ आहे गवत ते काढून ते वरती करायचं. हे बघा, मशीनने जागीच खड्डा केला होता, तर ते मुदून जाणून बुजून त्यांनी खड्डा केला होता. ते कसं काढायचं ते पण आपल्याला शिकवलं त्यांनी. आणि इकडं आपले सहकारी मित्र विजय पद्मेरे, शेतकरी सामाजिक कार्यकर्ते, त्यांनी पण पॉवर विडर चालवण्याचं ते प्रशिक्षण घेतलेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्याला चान्स दिला, ट्रॅक्टर कशी चालवायची, पॉवर विडर तुम्ही कसं चालवाल. बघा विजय पद्मेरे त्यांनी पण चालवलं. प्रत्येक शेतकऱ्याला चान्स दिलेला आहे इथे. बघा इथे एकदम जमिनीची भुसभुशीत नांगरणी करायचं काम चालू आहे आणि तिकडं विजय पद्मेरे यांचा पॉवर विडर चालू आहे. तर मित्रांनो, तुम्हाला नक्कीच पॉवर विडर जर घ्यायचा असेल तर नक्कीच तुम्ही 9 HPमध्ये घेऊ शकता. त्या डिझेलवरचं इंजिन आहे आणि खूप दणकट असं मशीन आहे. बघा, प्रत्येक शेतकऱ्याला चालवायचं प्रशिक्षण कंपनीवाले देत होते. एकदम अनुभव येत होता आणि भरपूर सारं गबाळ असून ट्रॅक्टर सुरळीत चालला होता. तर असा हा आपला पॉवर विडर मित्रांनो, तर तुम्हाला हा पॉवर विडर कसा वाटतोय नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हाला जर पॉवर विडर घ्यायचं असेल तर नक्कीच ASP कंपनीचे डायरेक्टर असेल, कंपनीचे हे असेल, त्यांचे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला देणार आहे. हे पॉवर विडर तुम्ही खरेदी करू शकता. एकदम चांगल्या पद्धतीने शेती अवजारे, सर्वच शेती अवजारे त्यांच्या कंपनीच्या मार्फत आपल्याला घरपोच मिळतील योग्य किमतीत, योग्य दरामध्ये. तुम्हालाही जर पाहिजे असतील तर नक्की तुम्ही ऑर्डर करा, कंपनीला भेट द्या आणि चांगल्या पद्धतीने पॉवर विडर तुम्ही घरी घेऊन जा. बघा, प्रत्येक शेतकरी आपल्या पॉवर विडरची टेस्टिंग घेऊ राहिला आहे. तर असे मित्रांनो 9 HPचे पॉवर विडर तुम्हाला कसे वाटले ते नक्की कॉमेंट करून सांगा. आजचा तुम्हाला हा पॉवर विडरचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करा. चॅनलला.